नमस्कार मित्रांनो, आज आहे सोमवार. मित्रांनो, सोमवारचा कुप्पा बाजार तुम्हाला दाखवत आहेत. आज ह्यो शेळ्यांचा पहिलाच बाजार भरलेला आहे. दोन हप्ते झालं जनावरांचा बाजार भरतोय मोठाल्या, परंतु शेळ्याचा हा पहिल्याच हप्त्यामधला पहिला बाजार आहे शेळ्या मेंढ्यांचा. आज अ, थोड्या प्रमाणात माल आलेला आहे आणि या पुढून अजून हप्त्यामध्ये माल वाढण्याची शक्यता आहे व इथं खरेदीसाठी व्यापारी वगैरे भरपूर प्रमाणात येत आहेत. आज आपण इथं जे शेतकरी आहेत, जे व्यापारी आहेत, त्यांच्या थोड्याशा किमती घेऊया, जेणेकरून तुम्हाला आजचा बाजारभाव लक्षात येईल. कुप्पा बाजार, तालुका वडवणी, जिल्हा बीड, तेलगाव रोड हायवे पासून आतमध्ये तीन किलोमीटर अंतरावरती आहे. आज व्यापाऱ्याची दावण बघूया आपण.
सांगायला आम्ही
हे ऐका ना, हे नंबर एकचं बोट आहे, बोकड आहे का पाट आहे?
बोकडं पुरे बोकडं आहे.
सगळे बेकुडच आहे ते.
पुरे बोकडं आहे. बाराचे बारा बोकडं.
बारा बोकडच आहेत. बरं, ह्या एक नंबरच्या काय किंमत सांगतात तुम्ही?
सांगायला साडेपाच सांगा.
साडेपाच हजार रुपये सांगायला. किती महिन्याचे असते हे सरासरी?
काय चार चार महिन्याचे असतील.
तीन तीन चार चार महिन्याचे.
तीन तीन चार चार महिन्याचे.
साडेपाच सांगतात, व्यवहारात कमी होईल.
हा हा, कमी जास्त होईल ना.
हा, हे दोन नंबरच्याचे
त्याचे बी साडेपाच सांगितले. साडेपाच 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 फक्त याच किंमत सांगितली.
बस, म्हणजे साडेपाच हजार रुपये पट्टीनीच किंमत सांगितली तुम्ही.
हा हा
हा, पट्टीत कुणी घेणार असेल तर व्यवहारात हा ना कमी जास्त होईल.
सौद्याला हा, कमी जास्त करू. हा
तर पाहता मित्रांनो, हे सर्व बोकडं आहेत बारा, आणि सगळ्या बोकडांची जी किंमत आहे ती साडेपाच हजार रुपयांनी प्रति नग या भावानी किंमत सांगत आहेत व्यापारी.
बारा बोकडं.
आणि ही किंमत मित्रांनो सांगायला मर्यादित आहे. व्यवहारात हे किमती ज्या असतात त्या कमी जास्त होतात. तुम्ही बाजारात येऊन व्यापाऱ्याकडून खरेदी करू शकता व शेतकऱ्याकडून खरेदी करू शकता. सांगितलेल्या किमती ह्या बाजार भावामध्ये कमी जास्त होतात, भाव तोड होतो इथं. समोर समोर येऊन तुम्ही जे आहे ते खरेदी करू शकता. पाहताय बारा बकरी इथं पूर्ण साडेपाच हजार रुपये पट्टीने किंमत सांगत आहेत. व्यापाऱ्याचं आपण नाव, गाव, मोबाईल नंबर वगैरे घेऊया, जेणेकरून तुम्हाला <clears throat> सहकार्य होईल. सांगा तुमचं नाव, गाव.
दत्तू दशरथ आव्हाड,
हा,
राहणार डुकडेगाव.
राहणार डुकडेगाव.
डुकडेगाव डुकडेगाव हा.
बर, तुम्हाला तालुका वडवणीच येत असन, जिल्हा बीड.
तालुका वडीची, जिल्हा बीड.
ठीक आहे, तुमचं मोबाईल नंबर सांगा.
भाया
इकडे ये ना.
संपूर्ण जे आहे ते बाजार भरलेला आहे मित्रांनो. आणि साडेपाच हजार रुपये पट्टीने सांगत आहेत. सांगा बरं मोबाईल नंबर, मोठ्याने सांगा जरा.
पंच्याण्णव पंच्याण्णव बावन्न एकावन्न तीस एक्केचाळीस.
पंच्याण्णव बावन्न एक्कावन्न तीस एक्केचाळीस. ठीक आहे. आता हे जे आपण साडेपाच हजार रुपयांनी किमती सांगितल्यात होय मामा, ते सरासरी काय रेंजनी समजा होयसारखी ते, तरी एक अंदाज शेतकऱ्याला जेणेकरून लक्षात येईल की बाबा ह्या या रुपयापर्यंत होते नी, एक अंदाज सांगा आम्हाला थोडासा.
हा व्यवहारला बसल्यावर कमी जास्त करू ना. तरी पावणे पाच पावणे पाच हजार देऊ.
पावणे पाच हजार रुपयांनी
सगळ्याला सगळे बकरी सगळे बकरी.
सगळे बकरीचे ते. पाहताय मित्रांनो, पावणे पाच हजार रुपयांनी देऊ म्हणतात, पण समोर आल्यावर मित्रांनो काय असतं, भाव तोड हे नक्कीच होतो, कारण की व्हिडिओ चालू आहे त्यामुळे इतकं म्हणजे डिटेलमध्ये माहिती नसती मिळत. इथं समोर आला तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही मागू शकता. मित्रांनो आणखीन आपण बाजारामधले दुसरी दावण बघत आहेत.
पलीकडून उभा राहा पलीकडे. नाव सांगा तुमचं आता. मोठ्याने बोला, मोठ्याने बोला.
काय नाव आहे मामा तुमचं?
शंभू मुरकुटे, डुकडेगाव.
गाव कोणतं आहे? डुकळे गाव. बरं, हे सगळे बोकडच आहेत का? हे पुरे बोकडच आहेत.
हो, पुरे बोकडे.
काय किमती काय काय सांगता त्यांच्या?
किमती सांगतो साडेसहा हजार रुपयाने.
साडेसहा हजार रुपयांनी नग, प्रति नग.
हो
पाहतोय मित्रांनो, साडेसहा हजार रुपये प्रति नग सांगतेत, पण व्यवहारात किंमत कमी जास्त होईल.
हो हो.
कसे होते किमतीला व्यवहारात कसे होते?
काय बाराला घ्या ना, बाराला घ्या ना.
जोडी का जोडी का एक म्हणतात,
दोन दोन दोन.
बाराला दोन द्यायचे.
हो,
तर पाहताय मित्रांनो, सहा सहा हजार रुपयांनी देऊ म्हणतात, परंतु आता आपल्या समोर यांनी दहा हजार रुपयाला दोन बकरी दिलेली आहेत. तर बकऱ्याची किमती अशा चालू आहे.
बारीक होते, बारीक होते सावकार,
हो ना, हो ना, बारीक का असा ना, पण
बारीक होते म्हणून दहाला दिले ते दोन.
पण तेच किंमत सांगावं तर लागेल ना आपल्याला, अशी अशी विक्री झाली म्हणून. तर दोन विकलेली दहा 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 हजार रुपयाला दोन. यांचा नाव आणि मोबाईल नंबर घेऊया आपण. मामा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग त्यांना.
शहाण्णव झिरो चार अठ्ठ्याण्णव अकरा पंच्याऐंशी.
हा, व्यापारच आहे आपला.
हो, व्यापार.
कंटिन्यू बोकडा असतात का तुमच्याकडे?
हा,
फक्त बोकडच असतात का कंटिन्यू?
बोकडं शेळ्या काही असतात आपल्या.
दोन्ही असतं. कोणते कोणते बाजार करतात?
आम्ही जामखेड करतो, शिरूळ करतो, नेकनूर करतो, पाथरी करतो, शिरसाळा करतो, अं, पातूर करतो.
बरं, खरेदीसाठी नेमकं कोणत्या बाजारात खरेदी करतात? हे विक्रीचे बाजार झाले तुमचे, खरेदीला कोणते बाजार?
हा, तरी जामखेड, शिरोळ, रासेन.
अच्छा, हा हा, राशीन त्या भागातून खरेदी करून आपण इकडे विक्रीसाठी आणतात.
हो हो.
तर पाहताय मित्रांनो, असा हे बाजार आहे. काही तुरळक शेळ्या आहेत, शेळ्यांचे देखील आपण बोकडांचे घेऊया. अरे भैया, शेतकरी का व्यापारी दादा? घरगुती आहेस. बर, काय किंमत काय काय सांगतो बकऱ्यांची?
तिन्हीचे पस्तीस हजार.
दोन्याचे का एकाचे? तिघाचे मिळून पस्तीस सांगतो. मग सरासरी मित्रांनो अं, साडे अकराचा दर पडतो म्हणायचं. अकरा हजार सातशे असा काहीतरी दर प- लागतोय म्हणायचं.
एक बोलले पामलो तर તમારો चंद्रभागा एक नाही म्हणाले, दोन घ्या. दोन काय करायचं? दोन घेणार किती?
अरे भैया, तू शेतकरी म्हणल्यावर दिना एक मागते तर एक दिना फोडून. भैया, घरी काय आहेत का रे अजून? घरी काय आहेत अजून? एवढेच आहेत तीन.
आपले आपले ध्यान घे बात.
आले लावे बघा, सौदा करा.
काय सांगतो रे भैया शेळीची? शेळीची किंमत बारा हजार.
बारा हजार.
काय गाभण आहे, खाली आहे, काय आहे?
खाली आहे असं ते.
खाली आहे, सडी आहे. आणि ते बकर कोणत्या शेळीचे आहे?
बकरा नाही.
बकर वेगळे, दुसऱ्या शेळीचे.
दुसऱ्या शेळीचे.
त्याची काय सांगतोस?
तुझे बारा हजार.
त्याचे बारा हजार सांगतो. शेतकरी व्यापारी? कोणत्या गावचा आहे?
इथला नाही.
आणखीन विक्रीसाठी आहे घरी? तुझं नाव आणि मोबाईल नंबर.
ज्ञानेश्वर बंकट केंद्रे.
मोठ्याने सांग जरा.
ज्ञानेश्वर बंकट केंद्रे.
Mobile number.
एक्याण्णव तीस चौसष्ट नव्याण्णव एकोणसाठ.
मावशी, काय सांगता तो किंमत? होय होय मावशी, किंमत काय सांगतात? ते पोरग आहे तुमचं? काय भाया, शेळीचे किती? शेळीचे किती? वीस हजार. गाभण आहे का? मामा, काय सांगितले हो शेळीचे?
वीस हजार.
खाली काय आहे? पाठ बोकुड आहे. व्यापारी का शेतकरी तुम्ही? कोणत्या गावचे आहेत?
सुलतानपूर.
सुलतानपूर. घरी आहेत का काय अजून विक्रीसाठी का एवढीच आहे? आणखीन आहे का? मग तुमचा मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? मोबाईल नंबर आहे का?
आहे, पण मला सांगता येत नाही मोबाईल.
सांगता येत नाही. बर, ठीक.
काय सांगितले जोडीचे? हो, व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
काय सांगितले यांचे
दोन्हीचे पंचवीस सांगत आहे.
जोडीचे? कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
पाहताय मित्रांनो, दोन्ही बकरी आहेत ना मामा?
नाही नाही, पाठ बघ.
ते अलीकडची पाट आहे का? पहिले दोन्ही वीस ला द्यायचे.
दोन्ही आपल्याला वीस ला द्यायचे.
घरी आहेत काही? होय, घरी आहेत का काही?
आहेत ना.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा मग.
माणिक पट्टेकर.
हा.
नव्वद अकरा बहात्तर एकोणचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस.
नव्वद अकरा बहात्तर एकोणचाळीस त्रेचाळीस. ठीक. अरे भाया, कोणाची आहे शिळी? काय सांगता तरी किंमत? तीस हजार. जवळ आली. पिल्ली आहेत काय? किती पिल्ली आहेत तिला?
पिल्ले नाही का बना.
गाभण आहे, जवळ आली. तीस हजार रुपये सांगाय. शेतकरी आहेत का व्यापारी आहेत तुम्ही? शेतकरी. कोणत्या गावचे आहेत? कुप्याचेच आहेत. बरं, मोबाईल नंबर आहे का रे? सांग.
शहाऐंशी झिरो पाच शहाऐंशी झिरो पाच तीनशे चाळीस तीनशे ब्याण्णव.
मोठ्याने सांग, मोठ्याने. काय आहे मामा हे? बोकड एक पाट आहे. काय सांगतात? आठ हजार. कमी जास्त होईल ना व्यवहारात?
ऐका ना बापू.
भैया, काय सांगितले रे शिळीचे?
का बरं?
बरे,
ते मालक आहे इकडं.
कोण आहे मालक? ए, काय सांगितले भैयाचे?
पहिला पाठायचे
पहिल्यावर पाट आहे. काय जवळ आली का? काय सांगितले तिची किंमत?
पंधरा हजार.
सतरा हजार. बर, हे म-
पंधरा सतरा नाही.
पंधरा का? मधलीचे किती?
बदलीचे तेरा हजार.
तेरा हजार. ती बी जवळ आलेली आहे का?
नाही, ते तिच्या खाली एक किलो आहे.
एक पिल्लू आहे का? ठीक आहे. आणि पलीकडची?
पलीकडच्या खाली एक किलो आहे.
पलीकडची जे खाली एकच पिल्लू आहे, तिचे किती? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
आणखी नाहीत विक्रीसाठी?
आहे ना, शेळी पालनच आहे आपल्याकडे.
माशाला बी नाही म्हणते ती करायची.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाबा केकांत.
बाळू केकान. मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार झिरो तीन पंच्याण्णव एकाहत्तर.
शहाण्णव झिरो चार झिरो तीन पंच्याण्णव एक एकाहत्तर.
ए, किती दिले रे भाया?
दिली बाबा ती.
किती दिले रे?
दिली आठ हजारला.
आठ हजार ना? बर.
किंमत काय सांगितली याची? तीस का वीस? जवळ आली का? किती वेळ येताची? व्यापारी आहेत का शेतकरी?
हा,
व्यापारी आहेत?
शेतकरी शेतकरी
शेतकरी. घरी आणखीन विक्रीसाठी आहेत का एवढीच आहे?
आहेत ना, दोन चार आहेत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किसन धुमाळ, गाव कुप्पा.
हा. कोप्पा. Mobile number?
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस
ब्याऐंशी बावीस अडुसष्ट.
ब्याऐंशी बावीस अडुसष्ट. ते काय शिळी चौदा चालू आहे काय?
आता हे इतके माणसं सांगायला ते का तुझ्या पण
बाया थोडं असं याव.
रोजचा व्यापारी त्याला कळालं.
अ, मामा काय सांगतात ते शिळीची किंमत किती सांगतात?
किंमत सांगा, किंमत.
सत्तावीस. खाली काय? हे बकर आहे का? एकच आहे. शेतकरीत व्यापारी?
शेतकरी बाबा, मी व्यापारी.
शेतकरी. शेतकरी. कमी जास्त करून देतात ना मामा?
हो.
द्या की बाबा हो.
कितीला मागतेत मामा?
असं असं.
कितीला मागतेत?
जरा.
बरी बोलायचं.
अच्छा, पंचवीस ला मागतेत, सव्वीस ला द्यायची.
अरे बाबा, अरे माशाला मागितले नाहीत म्हणाले काय बाबा.
मामा तिचा पाय उचला हो थोडा,
पाय उचला, पाय ना पाय.
कास दिसती जरा. उचला, हा, उचला त्याचा असं. तटविलेली नाही शिळी.
व्यापाऱ्याची होय तटवाय.
शेतकरी. पाहता मित्रांनो, पंचवीस हजार रुपयाला शिळी मागत आहेत. खाली बकरं लय मोठं आहे.
तो साडे पंचवीस ला सोडली नाही त्याला शिरी. रायबरी इमानदारी,
आणि सव्वीस हजार रुपये म्हणते.
रायबरी इमानदारी त्याला झाडाखाली मला लिंब लिंबरे हेटवर
घे साडे पंचवीस हजार, चल मोज, चल मोज साडे पंचवीस हजार.
नाही खबर तू लिंबरे हेटवर.
थांब बस, साडे मोज साडे पंचवीस हजार मोज ना आपण, साडे पंचवीस मोज ना. इमानदारी एवढं तुला काय करायचं?
देतच होता ती त्यांना.
चल मोज पैसे साडे पंचवीस हजार, चल माप ना साडे पंचवीस हजार मग.
मला म्हणायचं गावाला पंचवीस साडे. पंचवीस द्यायला होती ती म्हातारं त्यांना.
आणि किती जबान गेली साडे पंचवीस माप ना मग, कोण नाही म्हणायला.